नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं V I P Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण एच टी एम एलच्या लर्निंग सिरीजमध्ये पुढे जात आहोत. आज आपण डे फोरमध्ये शिकणार आहोत Anchor Tag म्हणजेच लिंक्स. हे टॅग वापरून आपण एका पेजवरून दुसऱ्या पेजला किंवा इमेजेस, सेक्शन्स, डॉक्युमेंट्सला आपण कनेक्ट करू शकतो. चला तर मग आपण एक्झाम्पल सोबत बघूयात. त्यासाठी आपल्या ठिकाणी एक नवीन फाईल त्यामध्ये बनवायची. फाईलला नाव त्याच्या ठिकाणी झिरो सिक्स, त्यामध्ये anchor tag anchor dot H T M L असं आपण त्या ठिकाणी करूयात. अँकर हे झाल्या ठिकाणी झिरो सिक्स अंडरस्कोर अँकर हे झालं तुमच्या फाईलचं नाव. त्याच्यानंतर डॉट एच टी एम L तुम्हाला एक्सटेन्शन हे कंपल्सरी द्यावं लागतं. मग चला त्यानंतर आपल्या ठिकाणी अँकर टॅगचं सिंटॅक्स आपण त्यामध्ये बघूयात. अँकर टॅगचं सिंटॅक्स आपल्याला त्यामध्ये बघायचं आहे. मग सिंटॅक्स बघण्यासाठी या ठिकाणी आपण घेतलं ए आणि एंटर करा फक्त. यामध्ये तुम्हाला एक एच रेफ नावाचं ॲट्रिब्यूट्स त्यामध्ये तुम्हाला बघायला भेटतंय. मग तुम्हाला त्याच्या आतमध्ये काय टाकायचे असते, त्याच्या आतमध्ये तुमच्या ठिकाणी यू आर एल असते. त्यानंतर सेकंड त्याच्यामध्ये एक टार्गेट नावाचं ॲट्रिब्यूट्स असतं, त्याच्या आतमध्ये या ठिकाणी तुम्हाला काहीतरी व्हॅल्यू द्यावं लागते. ठीक आहे, आता या ठिकाणी आणि जो Anchor Tag असणार आहे, Anchor Tag या ठिकाणी तो पेअर टॅग असणार आहे. कोणता टॅग या ठिकाणी? पेअर टॅग असणार आहे. कारण या ठिकाणी बघा त्याला या ठिकाणी इथे ओपनिंग पण आहे आणि या ठिकाणी त्याला क्लोजिंग पण आहे. मग आता या ठिकाणी आपल्या याच्या आतमध्ये यू आर एल कुठून घ्यायची, त्याच्या व्हॅल्यू कोणत्या कोणत्या आहेत, हे ॲट्रिब्यूट्सचं काय काम असतं बघणार आहोत आपण ते लगेच. मग आता आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे एच रेफ. एच रेफचं काय काम असतं या ठिकाणी, एच रेफचं काम असं असतं तुम्हाला लिंक द्यायची, लिंक कोणती तुम्हाला लिंक द्यायची, तुम्हाला कोणत्या यू आर एल वरती त्या ठिकाणी तुम्हाला जायचंय, हे काम कोणाचं असतं या ठिकाणी यू आर एलचं असतं. त्याच्या आतमध्ये तुम्ही या ठिकाणी लिंक देत असता. कोणती लिंक देता तुम्हाला, जिथं तुम्हाला लिंक करायचं त्याची लिंक तुम्ही त्यामध्ये देऊ शकता. त्याच्यानंतर सेकंड ॲट्रिब्यूट या ठिकाणी टार्गेट नावाचं, टार्गेटचं काम या ठिकाणी तुम्ही इथे जी लिंक दिलेली आहे ती लिंक तुम्हाला कुठं ओपन करायची, काय ती लिंक तुम्हाला कुठं ओपन करायची हे ठिकाणी टार्गेट्समध्ये सांगितलं जातं. मग टार्गेटच्या आतमध्ये तुम्ही म्हणताल इथे व्हॅल्यू नावाचं काहीतरी व्हॅल्यू कोणते असणार, त्या ठिकाणी त्याला दोन व्हॅल्यू पण आहेत त्यामध्ये. फर्स्ट व्हॅल्यू आहे त्याच्या ठिकाणी सेल्फ, सेल्फ म्हणजे या ठिकाणी बाय डिफॉल्ट तो सेल्फच असतो, आणि या ठिकाणी सेकंड म्हणजे या ठिकाणी अंडरस्कोर ब्लँक, ब्लँक म्हणजे काय ठिकाणी तो तुम्हाला या ठिकाणी नवीन टॅब त्या ठिकाणी जनरेट देतो करून देतो. जसं की याचं काम या ठिकाणी असणार आहे तो बाय डिफॉल्ट, बाय डिफॉल्ट. आणि जो सेकंड नंबरला असणार आहे त्याचं काय काम या ठिकाणी, त्याचं त्या ठिकाणी काम असणार आहे तो नवीन टॅब त्या ठिकाणी तुम्हाला तो जनरेट करतो, न्यू टॅब जनरेट, नवीन टॅब तुम्हाला त्या ठिकाणी तो जनरेट करून देण्याचं काम त्यामध्ये करत असतो. चला मग आपण आता एक एक्झाम्पल त्या ठिकाणी त्याचं घेऊयात. या ठिकाणी आपण घेऊयात एक एक्झाम्पल. आता बाकीचा जो काही कोड असेल या ठिकाणी आपण याला कमेंट्समध्ये टाकूयात, जेणेकरून आपल्याला तो आपल्या ब्राउझरवरती ओपन करायचा नाही. आपण या ठिकाणी एक एक्झाम्पल घेणार आहोत. एक्झाम्पल घेण्यासाठी आपण या ठिकाणी एक Anchor Tag घेतला. आता याच्या आतमध्ये आपल्याला काहीतरी लिंक टाकायची. मग लिंक काय टाकणार आपण या ठिकाणी, चला आपलं यूट्यूबचं जे चॅनल असणार आहे त्याची लिंक आपण या ठिकाणी टाकूयात. जसं की आपण या ठिकाणी टाकलं H T T P S colon double slash या ठिकाणी टाकलं W W W dot YouTube dot com त्यानंतर slash at the rate V I P tech Marathi हे आपल्या ठिकाणी यूट्यूबची यू आर एल टाकली. आता त्याला या ठिकाणी आपल्याला सांगायचं की तुला वरती नाव त्या ठिकाणी द्यायचंय काय, मग आपल्याला त्या ठिकाणी काय नाव द्यायचंय, open V I P tech channel. आपण या ठिकाणी नाव टाकला त्या ठिकाणी आपण या ठिकाणी काय नाव टाकलं, open V I P tech channel. पण आता आपल्या ठिकाणी आपल्या ब्राउझरवरती या ठिकाणी याला ओपन करायचंय. मग ब्राउझरवरती ओपन करण्यासाठी आपण या ठिकाणी गोलाईवरती क्लिक करणार आहोत. गोलाईवरती क्लिक केलं तर तुमच्या समोर या ठिकाणी एक यू आर एल त्या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटणार, open V I P tech channel. तुम्हाला यावरती फक्त एकदा प्रेस करायचंय. प्रेस केल्याच्या नंतर डायरेक्टली तो त्या ठिकाणी तुम्हाला कुठे घेऊन जाणार, आपलं जे व्ही I P टेकचं चॅनल असणार आहे ना त्या चॅनलवरती त्या ठिकाणी तुम्हाला डायरेक्टली तो घेऊन जाणार आहे. या ठिकाणी बघा आपल्या चॅनलवरती आपल्या त्या ठिकाणी तो लिंकिंग झाली, म्हणजे आपण त्या ठिकाणी काहीतरी लिंक केलंय. मग त्या ठिकाणी बघा त्यामध्ये तुम्हाला एक ज्यांनी पण अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अजून खूप महत्त्वाचे व्हिडिओ त्या ठिकाणी तुमच्यापर्यंत येणार आहे. या ठिकाणी बघा व्हिडिओजला व्ह्यूज तर खूप त्या ठिकाणी जात आहेत, बट त्या मानाने आपले सबस्क्रायबर्स अजून झालेले नाहीत. त्या ठिकाणी जेवढे जण व्हिडिओ त्या ठिकाणी बघतात त्यांनी सबस्क्राईब लगेच करून घ्यायचे, जेणेकरून अजून व्हिडिओ नवीन नवीन बनवण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी मोटिवेशन मिळतं. ठीक आहे, चला जास्त वेळ न घेता आपण आपल्या कोडमध्ये जाऊयात. या ठिकाणी आपण काय केलंय, आपलं जे चॅनल होतं ते चॅनल आपण या ठिकाणी थोडक्यात लिंक केलंय. तुम्हाला अजून काहीतरी लिंक करायचंय, मग आपण या ठिकाणी परत इथे एक एच आर लाईन घेऊयात. लाईन घेण्यासाठी परत एक Anchor Tag घेतला, त्याच्या आतमध्ये तुम्हाला काय करायचं या ठिकाणी आता इथूनच इंस्टाग्रामचं लॉग इन पेज ओपन करायचंय. मग कसं करणार या ठिकाणी H T T P S colon double slash त्याच्या आतमध्ये W W W dot Instagram dot com आणि याच्या आतमध्ये आपल्या इथं काय नाव टाकायचं, आता इथे जे नाव टाकतात ते त्या ठिकाणी तुम्हाला ब्राउझरवरती शो होतं. यू आर एल तुम्हाला ब्राउझरवरती त्या ठिकाणी दिसत नाही. यू आर एल कधी दिसते, तुम्ही ज्यावेळेस Anchor Tag click करणार त्यावेळेस यू आर एल त्या ठिकाणी तुम्हाला कुठे भेटते, वरती टॉप बार जी सर्च लिस्ट असते त्याच्यामध्ये तुम्हाला यू आर एल बघायला भेटते. मग आपण आता या ठिकाणी नाव टाकूयात ओपन इंस्टाग्राम. सेव्ह केला, ब्राउझरवरती आलो आपण. या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतं ओपन इंस्टाग्राम, त्यावरती जर क्लिक केलं तर तो त्या ठिकाणी तुम्हाला कुठे घेऊन जातोय, इंस्टाग्रामच्या लॉग इन पेजवरती घेऊन जातोय. पण या ठिकाणी तुम्हाला काय दिसतंय, आपला जो प्रोग्राम होता त्याच टॅबवरती इंस्टाग्राम ओपन झालाय. आपल्या या ठिकाणी ऑटोमॅटिकली नवीन टॅब त्यामध्ये जनरेट झाला पाहिजे. मग आपल्याला त्यासाठी काय करायचं, या ठिकाणी आपल्या कोडमध्ये आलो, या ठिकाणी तुम्हाला टाकायचं टार्गेट नावाचं एक ॲट्रिब्यूट्स टाका आणि त्याच्या आतमध्ये ब्लँक नावाची व्हॅल्यू टाका. सेव्ह करा. ब्राउझरमध्ये जाऊन या ठिकाणी आपण आता चेक करूयात. एकदा बॅक जाऊयात आपण या ठिकाणी, रिफ्रेश केलं, या ठिकाणी बघा ओपन इंस्टाग्रामवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या समोर ऑटोमॅटिकली काय झालं, या ठिकाणी एक नवीन टॅब त्या ठिकाणी तुम्हाला जनरेट झालेला दिसतोय. या ठिकाणी आपला जो प्रोग्राम होता तो आपल्या या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आपण नवीन टॅब त्यामध्ये जनरेट केला. जसं की या ठिकाणी तुम्हाला मी राईट करून दिलं आहे, टार्गेटमध्ये दोन व्हॅल्यू असतात, एक सेल्फ, सेल्फ म्हणजे या ठिकाणी बाय डिफॉल्ट असते आणि ब्लँक म्हणजे या ठिकाणी तुम्हाला तो न्यू टॅब त्यामध्ये जनरेट करून देत असतो.
तर मित्रांनो, आज आपण Anchor Tag म्हणजेच लिंक्स त्या ठिकाणी बघितलेला आहे. पुढच्या भागात आपण अजून interesting H T M L topics त्यामध्ये शिकणार आहोत.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजून नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.